नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आहे सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस. शेतकरी मित्रांनो, आपण जाणून घेऊया गुलटेकडी पुणे या ठिकाणी झालेला आजचा कांदा बाजारभाव. शेतकरी मित्र मित्रांनो, आवक ही घटलेली आहे आणि कांदा बाजारभाव देखील कडाडलेला आहे. चला तर जाणून घेऊया काय झालेला आहे गुलटेकडी या ठिकाणी झालेला कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आवक झाली आहे नऊ हजार दोनशे त्रेसष्ट क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, सर्वसाधारण दर अकराशे रुपये आणि जास्तीत जास्त दर जो आहे तर शेतकरी बांधवांना तो सतराशे रुपये म्हणजे एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल या ठिकाणी आपल्याला भेटलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता जो कमीत कमी दर आहे तर तो पाचशे रुपये आणि सर्वसाधारण जो दर आहे तर तो म्हणजे एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल या ठिकाणी आज आपल्याला भेटलेला आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे पुणे पिंपरी या ठिकाणी कांद्याची आवक झालेली आहे तीस क्विंटल, कमीत कमी दर आहे एक हजार रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल आणि जो जास्तीत जास्त दर जो आहे तो तो चौदाशे रुपये म्हणजे एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आज या ठिकाणी आपल्याला कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. धन्य.